नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कुन्नूर रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ, रस्ता कामासाठी 11.50 कोटीचा भरीव निधी. निपाणी विधानसभा मतदारसंघाने एका मुलीचा सन्मान करताना नेतृत्व करण्याची संधी दिली. सलग 3 वेळा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना विविध विकास कामे राबवली आहे. संस्कार, संस्कृती आणि विकास या माध्यमातून आपली कार्यसेवा सुरू आहे. विकास कामे राबवत असताना ती दर्जेदार व्हावी त्याला नेहमीच प्राधान्यक्रम दिला आहे. म्हणूनच आज मतदारसंघात विकासाची गंगा वाहू लागली आहे. बेनाडी कुन्नूर हे दुसऱ्यांदा रस्ता डांबरीकरणाचे काम होत आहे. या रस्ता कामासाठी भरीव असा 11 कोटी 50 लाखाचा निधी मंजूर करून आणला आहे. रस्ता काम सुरू झाल्यानंतर हा उद्घाटनाचा सोहळा पार पाडला जात आहे. निपाणी विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणं हेच आपलं कर्तव्य व ध्येय आहे आणि ते प्रामाणिकपणे आपण पार पाडत आहोत, असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. निपाणी विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या बेनाडी कुन्नूर या रस्ता डांबरीकरणासाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या माध्यमातून 11 कोटी 50 लाख निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम पार पडला. यानंतर आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते कुदळ मारून रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावर आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. प्रारंभी स्वागत करून विकास कामांचा आढावा अरुण जावीर यांनी घेतला, तर प्रास्ताविक मनोगत व्यक्त करताना ग्रामीण भाजपा अध्यक्ष सिद्धू नराटे यांनी जोल्ले दाम्पत्याचे नेतृत्व मतदारसंघाला लाभल्यानंतर झालेल्या विकास कामांची माहिती दिली. याप्रसंगी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना अध्यक्ष MP Patil, Dilip Khot, PLB बँकेचे संचालक SS Dhone, ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्ष लक्ष्मी खोत यांनीही यावेळी मनोगत व्यक्त करताना विकास कामांची माहिती दिली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत अध्यक्ष सत्याप्पा हजारे, उपनगराध्यक्ष संतोष सागावकर, हाल शुगरचे संचालक अविनाश पाटील, प्रकाश शिंदे, समित सासने, रावसाहेब फराळे, श्रीकांत बन्ने, मिथुन पाटील, किरण निकाडे, शहर भाजपा अध्यक्ष सूरज खवरे, प्रशांत केस्ती, अक्षय जयकर, राजू भदरगडे, अशोक क्षीरसागर, पांडुरंग पाटील, राजश्री पाटील, ज्योती कोळी, राजेश कोठडिया, विजय टवडे, MY हवालदार यांच्यासह नागरिक, महिला उपस्थित होत्या. SB न्यूजसाठी बेनाडीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
कुठल्याही कारखान्याच्या चेअरमननं शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि त्या सभासदांच्या मुलासाठी कोण स्कॉलरशिप असे कोण दिलेलं नाही. हे मात्र तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, सभासदांच्यामुळं मागच्या वर्षीची इलेक्शन बिनविरोध झाले, एक निमित्त झालं आणि 7 लाख रुपये सभासदांच्या मुलासने किंवा आणि कामगारांच्या मुलासने की त्यांनी स्कॉलरशिप दिली. मला वाटलं की एक वर्षात आता थांबेल, पण तो चालू झालेला आहे. ह्या वर्षी पण अण्णा वहिनींनी निर्णय घेतला परत आणि ह्या वर्षी 63 लाख रुपये दिले. आजपर्यंत हे असं कोण झालं नाही, असं कुठल्याही आमदारांनी केलं नाही, कुठल्याही कारखान्याचे चेअरमनने केलं नाही, ते अण्णा वहिनी करून दाखवले. तर आत्तासुद्धा आता जो संकेश्वर कारखाना आहे ते दिवंगत अप्पनगौडा पाटलांनी स्थापन केलेला कोऑपरेटिव्ह कारखाना होता, तो सुद्धा आमच्या कारखान्यासारखा मोडकळीस आलेला होता. त्याचं सुद्धा पुनरुज्जीवन करण्यासाठी कोऑपरेटिव्हमध्ये चालवायचं, फक्त त्यांना अण्णा मार्गदर्शन करणार आणि आमच्या कारखान्यासाठी तो सुद्धा कारखाना चालवणार, हे फार मोठं उदात्त काम आहे. हे कोऑपरेटिव्ह संस्थेला जीवदान देणारे हे लोक आहेत, ते मोडून खाणारे लोक हे नव्हेत. आजपर्यंत विकास जर म्हटला तर विकासाचे आता बघा गेली 200-300 वर्ष जुनी जे मंदिर होते त्यांचा ह्या निपाणी तालुक्यातल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार यांनी केलेला आहे. एकही मंदिर यांनी सोडले नाहीत, कुठले रस्ते सोडले नाहीत, आरोग्याचा असू दे किंवा कुठलेही असू दे. आता तरी मगाशी आमच्या नगराध्यक्षांनी सांगितलं, कोरोना, स्वतः वहिनींना कोरोना झाला, डॉक्टर लोक म्हणत होते तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही कुठेतरी बेंगलोर नाही तर दुसरीकडे जावा. वहिनी म्हणाल नाही, मी ह्याच लोकांच्या बरोबर इथंच राहतो आणि मला इथंच ट्रीटमेंट करा. खरोखर पोलिसना अवघड होते, डॉक्टर सांगितलं नाही, ते सांगा नव्हते यांना, नाही म्हणाले मी इथंच घेणार. आणि खरोखर त्या धाडसानं थांबल्या, पण परमेश्वराने त्यांना बरंही केलं आणि त्यांच्यामुळे इतर लोकांना पण हे झालं. तर ह्याचा अर्थच काय की समाजाला हे झोकून देणारे मंडळी आहेत, समाजाला झोकून देणारे ही मंडळी आहेत, समाजासाठी काम करणारे, राजकारणासाठी राजकारणात कधी हे मंडळी नव्हेत, राजकारण हे समाजकारणासाठी करणारे ही मंडळी आहेत. अशी मंडळी आपल्याला मिळणं फार कठीण आहे. तर ह्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर आपण ह्यांच्या कायम पाठीशी राहिलं पाहिजे. आपल्या आपल्यात काहीतरी जरी काही बेबनावपणा असला, तटगट जरी असले तर अण्णा वहिनींच्या वेळेला ते तुम्ही सगळ्यांनी विसरायला पाहिजे. ह्याने जे काय आदेश देतील, ह्याने कुठलं जे काय धोरण ठरवतील, ह्याच्या पाठीमागं आपण अगदी खंबीरपणानं राहिलं पाहिजे. मनात कसलाही किंतु आणता कामा नये, तरच पुढचे पण कामावर विकास होणार आहे, भागाचा विकास होईल आणि आपलं पण सगळ्यांचा फायदा होईल, ह्या दृष्टीनं आपण वागलं पाहिजे. आजपर्यंत बघा, आता कने त्यांनी कने आमच्यातच दिलं असं नाही, त्याने आता अण्णासाहेब जोल्ले इंडिपेंडंट PU science college काढलेलं आहे. तिथं.
बोलतो आज, परंतु आज इथं होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल जरासं मी सांगू इच्छितो, कारण सगळ्यांनी बोलले की 2008 पासून माझा राजकीय प्रवास ह्या निपाणी तालुक्यामध्ये सुरू झाला आणि ज्या वेळेला माझा राजकीय प्रवास सुरू झाला त्यावेळेला निपाणी तालुका नव्हतं, निपाणी मतदारसंघ म्हणून आपण म्हणत होतो. अचानकपणे देवाचं काहीतरी इच्छा असेल, हलसिद्धनाथांचं कृपा असेल, माझं सौभाग्य असेल काहीतरी 7 जन्माचं, कारण माहेरमध्ये उभारून निवडून यायचं ह्या कुठल्याही मुलगीचं सौभाग्य नाही आहे, म्हणजे कुठल्याही मुलीला हे सौभाग्य नाही आहे, परंतु ह्या मुलीला सौभाग्य मिळालं की तुमचं सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझ्या राजकीय भविष्यामध्ये, माझ्या राजकीय प्रवासामध्ये माझं सासर असेल एकसंबा, परंतु माहेरमध्ये मला तुम्ही आशीर्वाद केला. एक वेळेला हरलो तरी हार हेच जीत म्हणून आपण स्वीकार केलं आणि आपला प्रवास सुरुवात झाला. त्याच्यानंतर तुम्ही मंडळी सगळ्यांनी मला 3 वेळेला ह्या भागाचं सेवा करण्याचं संधी तुम्ही सगळ्यांनी दिली. माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी 2 वेळेला मला मंत्रिपद दिलं. मला अभिमान होतोय, माझ्या काळामध्ये निपाणी तालुका झालं, ते पण भाजपा सरकारमध्ये झालं. अडचणीत थांबलेलं होतं काँग्रेस सरकार असताना, भांडून ते तालुका म्हणून घोषित केलं. आज आपलं
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.